बातमी आहे संगमनेरमधील संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समिती. सध्याची परिस्थिती व्यापाऱ्यांना समजेना, शेतकऱ्यांना उमजेना अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांना मोठा फटका बसला आहे. लाखो रुपये मातीत टाकून आपल्याला चांगले पैसे मिळतील असे स्वप्न उराशी बाळगणाऱ्या शेतकऱ्यांचे हे स्वप्न स्वप्नच राहून गेले आहे. सततच्या पावसामुळे टोमॅटोसारख्या अशा अनेक पिकांना फटका बसला आहे. संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज टोमॅटोची आवक जरी कमी असली तरी टोमॅटोला म्हणावे असे बाजारभाव मिळाले नाही. याचे मुख्य कारण पावसामुळे टोमॅटो लूज पडणे, चिरका, काळे डाग यासारख्या गोष्टींमुळे व्यापाऱ्यांना माल कसा घ्यावा समजेना, त्यामुळे शेतकऱ्यांनाही उमजेना. एक नंबर माल दोनशे ते दोनशे पन्नास असा विकला गेला, तर मीडियम माल शंभर ते एकशे पन्नास असा विकला गेला, तर गोल्टी तीस ते चाळीस रुपयाप्रमाणे विकला गेला. यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजीची परिस्थिती तर व्यापाऱ्यांमध्ये शांतता दिसून आली. अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी PRAJA TIMES या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीवरती प्रेस करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.